सलग दुसऱ्यांदा विजय झाल्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? सलग सलग सलग.
सलग सलग सलग.
35 वर्षाखालचा रेकॉर्ड तुटलेला आहे.
मध्ये 2024च्या विधानसभेची मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये प्रचंड मताने 31,800 मताने या ठिकाणी विजय घोषित केला. या घोषित मागलं कारण काय? आतापर्यंत अहमदपूरमध्ये दुसऱ्यांदा निवडून येत नाही अशा आपली भावना होती, पण मतदार बंधूंनी आणि कार्यकर्त्यांनी हे तुम्ही जे भावना निर्माण केली होती का होती ते फेल ठरली आणि या निवडणुकीमध्ये शेवटी विकासाच्याच मुद्द्यावर जनतेने निवडून दिलं. काही लोकांनी या निवडणुकीमध्ये जातीचा वापर करायचा प्रयत्न केला, पण त्याला बगल दिली आणि विकास हाच मुद्दा घेऊन या जनतेने, बहादर मतदारांनी विकासाच्याच बाजूने कौल दिला. त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो.
भावी मंत्री
बाबासाहेब पाटलांचा.